तिसंगी ते घाटनांद्रे रोडवरील खुनाचा गुन्हा उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या पूर्वी सुनील शिंदे याचा खून करून त्याचे प्रेत तिसंगी ते घाटनांद्रे जाणारे रोडचे पूर्वेकडील शेतात टाकल्याची माहिती कवठेमहांकाळ पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांना मिळाली होती. याबाबतची माहिती मिळताच घटनास्थळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने भेट देऊन पाहणी केली. पोलीस पथकास गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की तिसंगी ते घाटनांद्रे येथील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी मालगाव ते मिरज रोड येथे आहे. सदर ठिकाणी पोलीस पथकाने जाऊन संशयितरित्या थांबलेल्या अभिजित सर्जेराव जांभळे वय वर्ष एकोणीस, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज व विनायक उर्फ बंडू बाळू मोहिते वय वर्ष पस्तीस, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरच्या गुन्ह्याबाबत कबुली दिली आहे. यातील संशयित आरोपी विनायक मोहिते यांनी सांगितले की मयत सुनील शिंदे व तो एकमेकाचे मित्र असून विनायक मोहिते याचे पहिले लग्न झाले असताना त्याने मयतेच्या बहिणीसोबत दुसरे लग्न केल्याने मयत हा विनायक मोहिते यास वारंवार धमकी देत असल्याचे कारणावरून दोघांनी व त्यांचा पळून गेलेला मित्र प्रभू तळगडी यांनी त्याचे डोक्यात दगड घालून खून केले असल्याबाबत सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर आरोपीस कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यात वर्ग केले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करीत आहेत. पळून गेलेला साथीदार प्रभू तळगडी याचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक सांगली, अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांनी सदर क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याने पथकाचे अभिनंदन केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे पोलीस हवालदार सागर लवटे, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे, अमर नळले, अनिल कोळेकर, नागेश खरात, सागर टिंगरे, दर्यापा बंडगर, संदीप गुरव, सतीश माने, मच्छिंद्र बर्डे, शिवाजी शीत, पोलीस नाईक उदय माळी, पोलीस शिपाई केरबा चव्हाण, विक्रम खोत, पोलीस कॉन्स्टेबल नागेश मासाळ व सिद्धेश्वर कुंभार, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे पोलीस शिपाई अभिजित पाटील व अजय पाटील, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.